पेट्रोलिंग दरम्यान खुनाचा फरार आरोपी ताब्यात, आठ मोटारसायकल जप्त, उपनगर पोलिसांची कामगिरी. रात्रीचे पेट्रोलिंग दरम्यान खुनाच्या गुन्ह्यात दोन महिन्यांपासून फरार असलेला अट्टल गुन्हेगाराला पकडून चोरीच्या आठ मोटारसायकल उपनगर पोलिसांनी हस्तगत करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नाशिक शहरात स्टॉप अँड सर्च, टवाळखोर कारवाई, नाकाबंदी तसेच प्रभावीपणे पेट्रोलिंग सुरू असताना तीन जुलैला रात्री अकरा वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट हे स्वतः आणि गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, पंकज करपे, सौरभ लोंढे, सूरज गवळी, संदेश रगतवान आदी टीजीपी नगर भागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार विनोद लखन यांना दोन जण संशयित हे एका पल्सर गाडीनं विनाक्रमांकाची ॲक्टिवा मोटारसायकलला टोचन करून घेऊन जात असताना दिसल्यानं विनोद लखन यांनी त्यांना थांबण्याचा इशारा केला, पण त्यांनी गाड्या जागेवरच सोडून पळ काढला. पथकानं लागलीच त्यांचा पाठलाग करून त्यांना जागीच पकडलं. विनाक्रमांकाची मोपेड मोटारसायकलची पडताळणी केली असता त्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. संशयित नवीन शिलन सोनकांबळे वयवर्ष बावीस, राहणार चारशे दोन माढा कॉलनी, पाथर्डी गाव, नाशिक आणि अभिजित भीमा ठोके वयवर्ष एकोणावीस, राहणार पाथर्डी गाव, नाशिक यांच्याजवळ असलेली पल्सर मोटारसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरची मोटारसायकल मुंबई येथून चोरी केलेली असल्याचं सांगितलं. नवीन शिलन सोनकांबळे विरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हाचा गुन्हा दाखल असून तो गुन्हा केल्यापासून फरार असल्याचं समजलंय. अधिक तपासात आरोपी नाशिक शहर आणि मुंबई ठाणे हद्दीतून एकूण आठ मोटारसायकल चोरी केली असून ठाणे मुंबई येथून मोटारसायकल चोरी करून नाशिक शहरात विक्री करणाऱ्यासाठी लपवून ठेवलेल्या मोटारसायकली आरोपींकडून जप्त करण्यात आल्या. खालील गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपींकडून एकूण सात लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजू फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, विनोद लखन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष जाधव, सूरज गवळी, पंकज करपे, सौरभ लोंढे, संदेश रघतवान, स- जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, शशिकांत राऊत आदींनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास आमच्या डी बी पथकाचे अधिकारी पी एस आय सोनवणे तसेच डी बी पथकाचे अंमलदार हवालदार लखन तसेच करपे तसेच लोंढे आणि रगतवान हे असे हद्दीत सतर्क पेट्रोलिंग करत अस करीत असताना डी जी पी नगर येथे दोन संशयित इसमे पल्सर मोटरसायकलने एक त्याच्या मागे मोपेड गाडी टोचन करून घेऊन जात असताना दिसल्याने आमच्या डी बी पथकाने त्यांना थांबवून त्याबाबत विचारपूस केली. दोघं मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता दोघांनी त्या गाड्यांबद्दल उडवाउडवीचे उत्तरं दिल्याने त्यांना ताब्यात घेतले असता तर त्या गाड्यांबाबत चौकशी केली असता ती मोपेड गाडी ही उपनगर पोलीस स्टेशनला दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेली उपनगर पोलीस स्टेशनला दाखल असलेला सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी पंचवीसमधील चोरीस गेलेली ॲक्टिवा मोपेड होती आणि त्यासोबत जी पल्सर मिळाली होती ती सुद्धा गाडी त्यांनी ठाण्यावरून चोरी चोरी केल्याचे सांगितल्याने त्यांना पोलीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून त्यांना उपनगर पोलीस स्टेशनचा सी आर नंबर दोनशे एकोणऐंशी ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यात आरोपी नामे नवीन शिलन सोनकांबळे तसेच अभिजित भीमा ठोके राहणार पाथर्डीगाव यांना त्या गुन्ह्यात अटक करून अटक करून त्यांना अजून तपास केला असता त्यांच्याकडून इतर मुंबई, ठाणे तसेच नाशिक येथून चोरी केलेल्या आठ मोटरसायकल त्यांच्या ताब्यातून आम्ही जप्त केलेले आहेत. तसेच आरोपी क्रमांक एक नवीन सोनकांबळे याने नाशिक जिल्ह्यात पोली नाशिक तालुका पोलीस स्टेशन हद्दीत बिल्लोडी येथे खुनाच्या गुन्ह्यात सदरचा आरोपी सी आर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्यात गुन्हा करून तो फरार होता. त्यामुळे त्याचा शोध नाशिक ग्रामीण पोलीससुद्धा करत होते. त्याला आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तसेच त्याने नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन येथील सुद्धा खुनाचा प्रयत्न करणे या गुन्ह्यात सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक पंचवीसमध्ये सदरचा आरोपी फरार होता. या आरोपींकडून आम्ही ॲक्टिवा, पल्सर, बुलेट अशा आठ मोटरसायकल जप्त केलेल्या आहेत. सदरची कामगिरी ही आमच्या डी बी पथकाचे पी एस आय सोनवणे तसेच हवालदार लखन मेजर, अंमलदार आमचे लोंढे आणि रगतवान आणि करपे यांनी केलेली असून सदरची कामगिरी ही त्यांनी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.